संशयाचं भूत एकदा मानगुटीवर बसलं की काय होईल याचा नेम नाही. अशीच धक्कादायक घटना शिरूर तालुक्यातील शिक्रापूर येथे घडली आहे. पत्नीसोबत चॅटींग केल्याच्या संशयावरून पप्पू गिलबिले याचा उपसरपंच दत्तात्रय गिलबिले यांच्याशी वाद झाला होता आणि त्यातून सतत वाद होते. संशयाच्या या वादातून शिक्रापूरचे माजी उपसरपंच दत्तात्रय गिलबिले यांच्यावर धारदार शस्त्रानं वार करून हत्या केल्याची धक्कादायक घटना कोयाळी गावठाण तालुका शिरूर येथील हिवरे रस्त्यावर रविवारी दिनांक एक डिसेंबर रोजी भर दुपारी दिवसाढवळ्या साडेबारा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. दत्तात्रय गिलबिले यांची हत्या पूर्ववैमनस्यातून झाली असून शिक्रापूर पोलिसांनी आरोपीला अवघ्या बारा तासाच्या आत बेड्या ठोकल्यात. पप्पू नामदेव गिलबिले असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. दत्तात्रय बंडूपंत गिलबिले असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. या प्रकरणी दत्तात्रय गिलबिले यांची पत्नी रोहिणी दत्तात्रय गिलबिले वयवर्ष सत्तेचाळीस राहणार हिवरे रोड कोयाळी गावठाण शिक्रापूर तालुका शिरूर जिल्हा Pune यांनी शिक्रापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी रोहिणी गिलबिले आणि पप्पू गिलबिले हे दोघे एकमेकांच्या घराजवळ राहत आहेत. सुमारे एक वर्षापूर्वी दत्तात्रय गिलबिले यांच्यावर पप्पू गिलबिले यांना त्याच्या पत्नीसोबत चॅटींग केल्याच्या संशयावरून भांडणे केली होती आणि त्यावरून त्यांच्यात सतत वाद होत होते. याचा पप्पू गिलबिले याच्या मनात राग होता. दरम्यान रविवारी दिनांक एक डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास दत्तात्रय गिलबिले हे घरासमोरील डिलाइट कॅफेसमोर बसले होते. घराच्या बाहेर मोठा आरडाओरड झाला तेव्हा रोहिणी गिलबिले यांनी बाहेर येऊन पाहिलं असता घराच्या जिन्याजवळ दत्तात्रय गिलबिले हे जखमी अवस्थेत आढळून आले. दत्तात्रय गिलबिले यांच्या गळ्यावर, पोटावर, छातीवर धारदार शस्त्रानं वार केल्याच्या जखमा आढळून आल्या. यावेळी दत्तात्रय गिलबिले यांनी सांगितले की पप्पू गिलबिले यानं हत्यारानं मारहाण केली आहे. रोहिणी गिलबिले यांनी नागरिकांच्या मदतीनं जखमी दत्तात्रय गिलबिले यांना त्वरित उपचारासाठी रुग्णालयात नेले, परंतु दत्तात्रय गिलबिले यांची प्रकृती गंभीर असल्यानं त्यांना पुढील उपचारासाठी Pune येथे दाखल करण्यात आले. मात्र तेथील डॉक्टरांनी दत्तात्रय गिलबिले यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचं घोषित केलं. आरोपी पप्पू गिलबिले यानं त्याच्या पत्नीसोबत दत्तात्रय गिलबिले यांनी चॅटिंग केल्याच्या संशयावरून ठार मारले, अशी तक्रार रोहिणी गिलबिले यांनी शिक्रापूर पोलीस ठाण्यात दिली आहे. शिक्रापूर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.